उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांवर सुरू केलेली कारवाई थंडावली असून ठाणे महापालिका प्रशासन ठाणेकरांची फसवणूक करत आहे, असा आरोप काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला. आता तर उपायुक्त शंकर पाटोळे लाच प्रकरणाने महापालिकेच्या अतिक्रमण विभागातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला असल्याने अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रशासनाने पाठीशी घातल्यास अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा निर्धार काँग्रेसने केला आहे. ठाणे महापालिकेत भ्रष्टाचार बोकळला असून लाचखोरी विरोधात काँग्रेसने पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेला शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राहुल पिंगळे यांनी संबोधित केलं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेल्या येऊरच्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असलेल्या परिसरात शहर विकास विभागाने दिलेल्या परवानग्या पूर्णपणे नियमबाह्य आहेत. प्रशासनाने अनधिकृत बांधकामांची शास्ती माफ केली आहे. याबरोबरच अनधिकृत बांधकाम चौकशी प्रकरणी न्यायालयाने महापालिकेला विचारलेल्या 19 प्रश्नांना प्रशासनातील अधिकाऱ्यांनी थातुरमातुर उत्तर देऊन पळवाटा शोधल्याचा आरोप श्री विक्रांत चव्हाण यांनी केला आहे.
बांधकामांवरची कारवाई सध्या ठाणे महानगरपालिकेने थांबवलेली आहे. काल परवा नवरात्रीचा विषय हे दिला होता, कारण दिलं होतं, त्याच्या आधी गणपतीचं कारण दिलेलं होतं, आधी दिवाळीचं कारण देतील. हा सगळा फार्स आहे. पाटोळेला पकडलेला आहे. पाटोळेच्या बडतर्फीची मागणी आम्ही केलेली आहे. पाटोळेच्या माध्यमातून ईडी चौकशी अनधिकृत बांधकामांची करावी अशी मागणी आम्ही करतोय. आणि पाटोळे असेल किंवा अनधिकृत बांधकामांना पाठीशी शासन घालतंय, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं शासन. याचं कारण हे आहे, त्याचा पुरावा हा आहे की शास्ती अनधिकृत बांधकामांवरची यांनी माफ केलेली आहे. आणि म्हणजे शास्ती जर यांनी माफ केलेली आहे अनधिकृत बांधकामांवरची आणि त्याचा पूर्ण बोजा सामान्य जनते, ठाणेकर जनतेवर पडणार आहे, टॅक्स पेयर्सवर पडणार आहे. तर ही शास्ती जर माफ करत असतील तर आमचा हा आरोप आहे की अनधिकृत बांधकामांना ठाणं बकाल करण्यामध्ये या तिन्ही त्रिकुटाच्या सरकारचा हात आहे आणि त्यामुळे या सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी ही माननीय न्यायालयाने, उच्च न्यायालयाने लावावी किंवा ईडी मार्फत ही चौकशी करावी, ही आमची मागणी आहे पाटोळीच्या प्रकरणाची.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.